केंद्रीय अर्थसंकल्प दरवर्षी एक फेब्रुवारीला सादर होतो. दोन हजार सतरा पासून ही परंपरा कायम आहे. मात्र दोन हजार सव्वीस मध्ये एक फेब्रुवारीला रविवार असल्यानं अर्थसंकल्पाच्या तारखेबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. सरकारी सूत्रांनुसार अठ्ठावीस जानेवारीपासून संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्याची शक्यता आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर सतराला सुरुवात होईल. तसंच एकोणतीस जानेवारीला आर्थिक सर्वेक्षण मांडलं जाईल, तर तीस आणि एकतीस जानेवारीला सुट्टी असेल. म्हणजे संसदीय कार्य समितीच्या अर्थात सी सी पी एच्या बैठकीत अर्थसंकल्पाची अंतिम तारीख ठरवली जाईल. अर्थसंकल्पाच्या चर्चेसाठी ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान बैठका झाल्या होत्या. दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पाचा अंदाज आणि दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पातील संशोधन यांना अंतिम स्वरूप देण्यात आलं होतं. अर्थ मंत्रालय केंद्रीय सांख्यिकी कार्यालयाकडून जीडीपी अंदाजही समाविष्ट करण्यात आलाय. आता मंजुरी मिळाली तर अर्थमंत्री nirmalasitharaman रविवारी सकाळी अकरा वाजता अर्थसंकल्प सादर करू शकतात. याचा थेट परिणाम शेअर बाजारावरही होणार आहे. रविवारी बाजार उघडणार का याकडे गुंतवणूकदारांचं लक्ष लागलंय. तारीख रविवारची असो वा अन्य, अर्थसंकल्पाचं महत्त्व कमी होत नाही. मात्र यंदा एक फेब्रुवारी काय घेऊन येतोय हे लवकरच स्पष्ट होईल.